मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी खास करून जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. कारण पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो 18 जून 2024 रोजी आपल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. आता मात्र जो 18वा हप्ता आहे तो देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. याबद्दलची महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत असेल, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती 18वा हप्ता कधी मिळणार ही डेट प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना 18वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. नक्कीच तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.